नमस्कार, मी रमेश नागनाथ बारसकर, प्रथम नगराध्यक्ष, मोहोळ नगर परिषद. महाराष्ट्रामध्ये, या भारत देशामध्ये ई व्ही एम मशीनच्या संदर्भात अनेक जणांनी त्या ठिकाणी हरकती घेतल्या. त्या संदर्भात अनेक जणाला संशय आहे. देशभरामध्ये, जगामध्ये, अमेरिका असेल, इंग्लंड असेल, ई व्ही एम मशीन त्या ठिकाणी बंद केलेली आहे. बॅलेट पेपरवर मतदान घेतलं जातं आहे, कारण मशीन हॅक होऊ शकते आहे अशा प्रकारचा संशय असताना या महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीस विधानसभेची निवडणूक झाली आणि मोहोळ विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या अनुषंगाने काल रात्री आम्ही जिथं ई व्ही एम मशीन ठेवलेली आहे त्या ठिकाणी त्या स्ट्रॉंग रूमकडून बाहेर पडत असताना, बाहेर पडल्यानंतर मोहोळ शहरामध्ये रात्रीचा फेरफटका मारत असताना, मोहोळ शहराच्या मशीनचं संरक्षण करण्याच्या जबाबदारीतून फिरत असताना या ठिकाणी स्ट्रॉंग रूमच्या दोन बाहेर खाली थोड्या अंतरावर, एक किलोमीटरचं अंतर असेल, त्या अंतरावर दोन उत्तर प्रदेशचे शिकलेले तरुण त्या ठिकाणी आम्हाला संशयित आढळले. त्यांची चौकशी केल्यानंतर त्यांच्यापाशी सर्व मोबाईल रात्रीच्या तीन वाजता पॅडवर चालू होते आणि त्या सर्व मोबाईलची चौकशी केल्यानंतर आमच्या लक्षामध्ये असं आलं की मोहोळ विधानसभा मतदारसंघाची प्रत्येक फेरी ही चौदा ई व्ही एम मशीनची होणार आहे आणि त्यांच्याकडे चौदा मोबाईल आम्हाला सापडले. ते मोबाईल रात्रीच्या तीन वाजता चालू होते. त्या मोबाईलवर काहीतरी फंक्शन त्या ठिकाणी दिसत होते आणि ते संशय आल्यानंतर आम्ही त्यांना ताब्यात घेतलं आणि या ठिकाणी मोहोळ पोलीस स्टेशनला रात्रीच्या साडेतीन वाजता आम्ही त्यांना हजर केलं. रात्री साडेतीन वाजता मोहोळचे पी आय माननीय सुरेशजी सुरेश कुमार राऊत यांना फोन केला आणि त्यांनी देखील तातडीनं दखल घेतली आणि त्यांना ताब्यामध्ये घेतले, त्यांचे मोबाईल ताब्यामध्ये घेतले. आमचा संशय असा आहे की हे E V M machine hack करण्याच्या इरादाने ते आले होते. निवडणूक आयोगाला देखील आम्ही मागणी करतो की याची सखोल चौकशी झाली पाहिजे. हा विषय फक्त मोहोळ विधानसभा मतदारसंघापुरता नाही, महाराष्ट्रात संबंध देशभराचा विषय आहे आणि याची सखोल चौकशी झाल्यानंतर सत्य बाहेर येईल. फक्त माझी विनंती आहे, निपक्षपाती चौकशी याची व्हावी अशा प्रकारची निवडणूक आयोगाला या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.